सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे राज ठाकरे आणि udhhav thakre यांच्या युतीची चर्चा सुरू असतानाच आता नाशिकमध्ये अजितदादा आणि साहेब यांच्या मनोमिलनाचे बॅनर लागलेले आहेत. राष्ट्रवादीच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं लागलेले हे बॅनर चर्चेचा विषय ठरत आहेत. नाशिक शहरात ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. साहेब आणि दादा आपल्या एकत्रीकरणाचा मनी आहे ध्यास, संपूर्ण महाराष्ट्राला आहे आपल्या मनोमिलनाची आस, अशा पद्धतीचा आशय या बॅनरवर आज बघायला मिळतो आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.